नुसतं आंधळेपणाने मत द्यायचं आता सोडून द्या. तुम्ही मत देणार आहात ते परदेशींना नाही, तुम्ही मत तुम्हाला स्वतःला देणार आहात. मत तुमच्या आयुष्याला देणार आहात, मत तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याला देणार आहात. आणि परदेशीजी, तुम्ही जसे आज आलात, भाजपात होतात, सिल्लोडला गेलो तिकडे बनकर आले, भाजपात होते. अनेक भाजपचे कार्यकर्ते, त्यांना हे पटत नाहीये. म्हणाले, काय करायचं आम्ही, आयुष्य आम्ही पूर्णपणे खपतो आहोत. जो भाजप आम्ही रुजवला, पोसला, जोपासला, आमच्या डोक्यावरती नुसते उपरे नाहीत तर गद्दार आणून बसवत आहेत. गद्दार, इकडे सुद्धा गद्दार, हातामध्ये ग्लास घेऊन नाचणारा गद्दार, सिल्लोडमध्ये सुद्धा गद्दार, गोरगरिबांना छळणारा गद्दार, सुप्रिया सुळेला शिवी, अगदी टीव्ही समोर बेधडकपणाने शिवी देणारा गद्दार. आणि अशा गद्दारांच्या प्रचाराला आपल्या हिंदुस्थानचे पंतप्रधान येतात, याच्यासारखी दुसरी लज्जेची गोष्ट नाहीये. 50 खोके आता सुट्टे पैसे झालेत त्यांना, 50 खोके आता सुट्टे पैसे झालेत. पण हा जो आपल्या पाठीवरती नव्हे छातीवरती वार केला, याचा सूड तुम्ही उगवणार आहात की नाही? पण नुसतं आपल्या जोर जोरात 50 खोके, not okay, एकदम ओके नाही. आता आपली वेळ आली आहे. आता हा क्षण तुम्हाला पुन्हा एकदा मी कापूस आहे, सोयाबीन आहे, जी वचनं देतोय ह्या नाही द्यायला ठीक आहे, पण मी म्हणजे काय भाजप किंवा मिंदेवाला नाहीये बोलून निघून जाणारा. मी जे करून दाखवेन, पुन्हा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवेन. पुन्हा करून दाखवेन मी. पण मी हे बोलतोय हे तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावरती बोलतोय. म्हणजे मी मगाशी बोललो ना, इथून इकडे फिरल्यानंतर सगळीकडे गर्दीच गर्दी, या गर्दीच्या जोरावरती मी बोलतोय. कारण तुम्ही मला जर का आमदार दिला तर मी तुम्हाला काहीतरी देऊ शकेन, तर मी तुम्हाला देऊ शकेन. नाहीतर या नुसत्या पोकळ घोषणा आणि पोकळ आश्वासनं ही देणं माझ्या रक्तात नाही.
तुम्ही मला जर का हातात ताकद दिली तर आणि तर मी तुमच्या भविष्यामध्ये काहीतरी चांगले बदल करू शकेन. आणि त्याचसाठी निशाणी काय?
मशाल.
कारण त्याच्यात फसू नका.
नाही.
गद्दार सगळं चोरून तुमचं आयुष्य चोरताय, तुमचं सुख त्यांनी चोरलेलं आहे, तुमचं समाधान त्यांनी चोरलेलं आहे आणि त्या चोरांनी आपली जुनी निशाणी घेतलेली आहे. अरे, माझ्या वडिलांचा फोटो सुद्धा यांनी चोरलेला आहे.
चोर येतो.
याचं कारण मला माझ्या वडिलांचा अभिमान वाटतो, गद्दारांना त्यांच्या वडिलांचा अभिमान वाटत नाही, हे सत्य आहे. अजूनही वेळ गेलेली नाहीये. गद्दाराला सांगतोय मी, मिंद्यांना सांगतोय, मिंद्या, जर मर्दाची अवलाद असलास तर मी या सगळ्या सत्तेसमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून उभा आहे. तू जर का मर्दाची अवलाद असलास तर माझ्या वडिलांचा फोटो न लावता तुझ्या वडिलांचा फोटो लावून मैदानात उतार आणि मग शिवसेना कोणाची हे जनतेला ठरवू द्या, मग जनतेला ठरवू द्या. पण नामर्दानी शिवसेनेला आव्हान द्यायचं नाही. नामर्दानी शिवसेना नाव चोरून, निशाणी चोरून, हिंदू हृदय सम्राटांचा फोटो चोरून आव्हानं द्यायच्या भानगडीत पडू नका. अरे नामर्दानो, हा महाराष्ट्र लेच्या पेचांचा प्रदेश नाही. हा महाराष्ट्र वाघांची पैदास करणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख माझ्या समोर जनतेच्या रूपात बसलेली आहे. आणि हीच वाघ नख उद्याच्या निवडणुकीत तुमच्या गद्दारीचा, तुमच्या भ्रष्टाचाराचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharastra.
दिनेश भाऊ.
मी या ठिकाणी आदरणीय सचिन भैया वाणी, तालुका प्रमुख शिवसेना यांना विनंती करतो की त्यांनी इकडे येऊन आपल्याला आभार प्रदर्शन करायचं आहे.
जोरदार टाळ्याच्या गजरात साहेबांना धन्यवाद सांगायचं आहे.
वेडे करू जीवाचे रान.
या ठिकाणी आज
आम्ही शिवाचे सैनिक.
चला, प्रकाश शेठ चव्हाण यांना विनंती की आपण या ठिकाणी आभार मानतील. बोला.
वैजापूर विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं इथं मी जाहीर आभार करतो. आभार.